तर शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाळा चालू आहे आणि आपण लाल कांद्याचे रोप जर टाकले असेल आणि रोप टाकल्याच्या नंतर रोप उगवून 7 दिवस झाले असतील तर आपल्याला सर्वात प्रथम एक फवारणी करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की पावसाळ्यांमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव सर्वात जास्त वाढत असतो आणि परिणामी आपण जर थोडंही दुर्लक्ष केलं तर तिथे आपला कांदा रोपाची इथे मर झालेली आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. त्यामुळे सर्वात प्रथम आपण कोणतेही बुरशीनाशक फवारले गेले पाहिजे, कारण की रोप टाकल्याच्या नंतर आपल्याला 6व्या दिवशी रोप आपल्याला बघायला मिळते, परंतु ते 100% तिथे जर्मिनेशन झालेले नसते. तर त्यामध्ये आपल्याला 6व्या ते 7व्या दिवशी आपल्याला 50% रोप दिसतील, त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा 10-20% आणि आपल्याला संपूर्ण रोप दिसण्यासाठी 10 ते 12 दिवस लागत असतात. त्यामुळे अशाच कंडिशनमध्ये म्हणजे आपलं रोप टाकले आणि 7 दिवस झाले तर त्या टायमाला आपले जे 50% रोप उगवलेले असतात त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करणे गरजेचे आहे आणि एकदम दाट स्वरूपाची ही फवारणी आपल्याला करायची आहे, कारण की सध्या पावसाळ्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव खूप प्रमाणात जास्त वाढलेला असतो आणि येथेच आपले रोप मरत असते. परिणामी आपल्याला म्हणावे तसे उत्पादन मिळत नाहीत, कारण की 3 किलो बियाणामध्ये 1 एकर झालं पाहिजे, परंतु काही वेळेस 3 किलोमधून आपल्याला जवळपास 10 गुंठेसुद्धा क्षेत्र होत नाहीत, कारण की सुरुवातीलाच बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढला की तिथेच रोपाची जास्त प्रमाणात मर होत असते. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज आपण 2 कॉम्बिनेशन बघणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वाला प्रचलित असलेलं रिडोमिल गोल्ड आपल्याला प्रतिपंप 1 पुडी घ्यायची आहे 50 ग्रॅमची. त्याचबरोबर स्वरूप कंपनीचा आपल्याला येथे ह्युमिजेल प्रतिपंप 50 ग्रॅम घ्यायचा आहे, ते जेल स्वरूपात असते. तर याची आपल्याला एकदम दाट स्वरूपात अशी फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकाला होणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला हे उपलब्ध झाले नसेल तर सिजेंटा कंपनीचं फोलिओ गोल्ड हे सुद्धा जबरदस्त बुरशीनाशक आहेत, तर याचे सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तर याचं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो प्रतिपंप 40 ml. त्याचबरोबर ह्युमिजेल आपल्याला प्रतिपंप 50 ग्रॅम घ्यायचे आहेत आणि चांगली दाट अशी फवारणी करायची आहेत. त्यानंतर आपल्याला ही फवारणी झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये पाण्याचा साठा जर झालेला असेल तर पिवळेपणासुद्धा आपल्याला बघायला मिळतो. सततच्या पावसामुळे पिवळेपणा येत असतो, तर हे न्यूट्रिएंट अपटेक न झाल्यामुळे हे पिवळेपणा आपल्याला बघायला मिळतो. तर त्यामुळे आपल्याला इथे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जी ग्रीनरी आहे ती ग्रीनरी टिकून राहील. अशा प्रकारे फवारणी करा, निश्चितच तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.